तर मित्रांनो, आपल्या हातामध्ये बघा आता फिफ्टीन प्रो मॅक्स आहे. तर ती ना एस ट्वेंटी थ्री सुद्धा त्यांच्याकडे होता. तर ती बघा इथे आयपॅड सुद्धा आहे. मी कॅमेरा टेस्टिंग करून दाखवतो. मित्रांनो, हे बघा इथे ड्रोन सुद्धा विकायला आहे. बघा जवळ दाखवतो तुम्हाला, एकदम वर्किंग कंडिशन मध्ये. ट्रिमर वगैरे सुद्धा आहे आणि ट्रिमर पण बघा. वाव यार, हे बघा एअरपोर्ट मॅक्स तुम्हाला इथे भेटतात. हे बघा जॉर्डनचे वगैरे शूज सुद्धा इथे आहेत. पॅरासिटीचे जॅकेट सुद्धा आहेत आणि ते पण खूप कमी रेटमध्ये. मित्रांनो, पुढे इथे तुम्हाला बॅग वगैरे पण भेटेल, तुम्ही घरी कॅम्प्युटर वगैरे सुद्धा भेटणार. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मी आलोय आज परत चोर बाजारला. चोर बाजारला मित्रांनो मी आधी सुद्धा व्हिडिओ केलेली आहे, जर तुम्ही पाहिली नसेल तर वरती आय बटनवर क्लिक करून तुम्ही बघू शकतात. आज हा आपला सेकंड पार्ट असणार आहे आणि जास्ती मी काय तुम्हाला सांगत नाही मित्रांनो. मी आता जाणार चोर बाजारमध्ये आणि जे पण मला काय दिसणार आहे मित्रांनो त्याचा व्हिडिओ बनवून मी तुम्हाला दाखवणार आहे की या चोर बाजारमध्ये काय काय आयटम तुम्हाला इकडे भेटणार आहे. आणि जाणार आहे मी आता पटापट तिकडे एक्सप्लोअर करणार आहे. खास मित्रांनो चार वाजता उठून मी इकडे आलेलो आहे तुमच्यासाठी व्हिडिओ बनवायला आणि सोबत आपला मित्र सुद्धा आलेला आहे जोजो आणि विनय सुद्धा आहे. तर आता आम्ही जातो तिकडे आणि एक्सप्लोअर करून दाखवतो की मार्केटमध्ये नेमकं काय काय भेटणार आहे. तर मी आता पटापट जातो मार्केटमध्ये आणि जाऊन एक्सप्लोअर करतो. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. इथून पुढे चालत आल्यावरती हे बघा इकडनं मार्केट चालू होत आहे आणि हे बघा स्टार्टिंगला हे सगळे दुकानं लागले का समजायचं की तुम्ही चोर बाजारमध्ये एंट्री केलेली आहे. बघा सगळे तुम्हाला स्टॉल दिसतील जे रस्त्यावरती टाकलेले असतात. तर इथून chor bazaar आपला प्रॉपर चालू होतं. आता मी आतमध्ये दाखवतो आणि दाखवतो की मार्केटमध्ये काय काय आहे. मित्रांनो, पुढे आल्यावरती बघा इथे आयपॅड सुद्धा आहे. मी कॅमेरा टेस्टिंग करून दाखवतो तुम्हाला आता. हे बघा कॅमेरा वगैरे एकदम वर्किंग कंडिशनमध्ये आणि एकदम स्लिम आहे बघा, एकदम बघा स्लिम बॉडी आहे आणि डेंट वगैरे कुठेच नाहीये, फक्त हे जरा स्क्रॅचेस आलेले आहेत थोडे, बट ओके. तुम्हाला जर कमी रेटमध्ये भेटत, हा सगळा पैसा याचाच आहे मित्रांनो.
लोगो चमक रहा है.
जर कमीमध्ये तुम्हाला भेटत असेल तर घ्यायला काय प्रॉब्लेम नाहीये. आणि बघा कॅमेरा वगैरे सगळं वर्किंग कंडिशनमध्ये आणि खूप कमी रेटमध्ये इथे तुम्हाला भेटणार आहे. त्यांनी सांगितले आपल्याला फक्त तुम्हाला तीन हजार रुपयामध्ये इथे आयपॅड भेटणार आहे. तर तुम्ही इकडे येऊन घेऊ शकता. शिवाय त्यांच्याकडे अजून दोन सुद्धा व्हेरियंट आहे, छोटा मोठा. आणि हे बघा इथे सॅमसंगचा पण त्यांनी एस ट्वेंटी थ्री ठेवलेला आहे. तर तुम्ही येऊन इकडे हे बाय करू शकतात. मित्रांनो, हे बघा पुढे आल्यावरती ना एस ट्वेंटी थ्री सुद्धा त्यांच्याकडे होता. तर आपण त्यांना बोललो की आपल्याला दाखवा करून टेस्टिंगसाठी. तर हे बघा एकदम मक्कन फोन आहे मित्रांनो, प्रीमियम असं हातामध्ये पकडल्यावर एकदम असं वाटतं की प्रीमियम आहे एकदम फोन. आणि एकदम बघा स्लिम फिट आहे. मी तुम्हाला कॅमेरा दाखवतो याचा, एकदम वर्किंग कंडिशन मध्ये. हे बघा एस ट्वेंटी थ्री मित्रांनो हंड्रेड मेगापिक्सल साठी ओळखला जातो. बघा कितीपर्यंत झूम झालेला आहे हा. अच्छा बघा हा हंड्रेड मेगापिक्सल आहे. तो माणूस बघा कुठे उभा आहे आणि आपल्याला बघा किती झूम झालेला आहे. तर सगळा पैसा मित्रांनो एस ट्वेंटी थ्री मध्ये हंड्रेड मेगापिक्सल त्याचाच आहे आणि एकदम बघा वर्किंग कंडिशन मध्ये. आणि मी आता तुम्हाला फ्रंट पण दाखवतो याचा. हे बघा फ्रंट पण एकदम ओके मित्रांनो. म्हणजे जर तुम्ही एस ट्वेंटी थ्री वगैरे फोन इकडे विकत घेत असाल तर तुम्ही इकडे येऊन घेऊ शकतात आणि एकदम चांगली. आणि इव्हन मित्रांनो इथे बघा त्याची पेन्सिल सुद्धा लावलेली आहे, मी तुम्हाला दाखवतो. भाई ये पेन्सिल दिखाओ ना.
हे बघा, याच्यासोबत पेन्सिल सुद्धा इथे तुम्हाला आता मी करून दाखवतो. हे बघा, कसं आपल्याला ओळखायचं आहे ओरिजिनल वगैरे. बघा, माझं नाव लिहून दाखवतात मयूर. हे बघा, एकदम ओरिजिनल आहे. बघा, पेन्सिल सुद्धा वर्किंग करते आणि सगळं वर्किंग कंडिशन मध्ये. जर तुम्ही इथे मार्केटमध्ये आले मित्रांनो तर तुम्हाला हा फोन फक्त दहा हजार रुपयाला भेटणार आहे एस ट्वेंटी थ्री. आणि हा बघा आपला मित्र आहे, यांनी आत्ताच विकत घेतलेला आहे एस ट्वेंटी थ्री आणि त्याला आवडला. जसं त्यांनी टेस्टिंग वगैरे केली तर त्यांनी हा बाय करायचा, त्यांना तो म्हणतोय असं त्याला बाय करायचा आहे, तर तो आता हा बाय करतोय एस ट्वेंटी थ्री. तर तुम्ही इकडे येऊन नक्की घेऊ शकता मित्रांनो एस ट्वेंटी थ्री. आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही लवकर आले चार पाच वाजता तर तुम्हाला अजून फोन सुद्धा इथे विकत घेता येतील S twenty three, fifteen pro max, fourteen pro max. तर तुम्ही लवकर या मित्रांनो, तर तुम्हाला चांगले चांगले फोन जे आहेत ते कमी रेटमध्ये भेटून जाईल. आता आपण पुढे जाऊया आणि बघूया मार्केटमध्ये अजून काय काय आहे. तर मित्रांनो आपल्या हातामध्ये बघा आता फिफ्टीन प्रो मॅक्स आहे आणि एकदम वर्किंग कंडिशनमध्ये बघा. या आपल्या इकडे एक पोरगा आहे आणि आता हा विकत घेतलेला आहे आणि मी तुम्हाला इथे टेस्टिंग करून दाखवतो. हे बघा, आता इथे जरा ते काय काम करून दाखवतात आपल्याला जरा. हे बघा, कॅमेरा क्वालिटी बघू शकतात एकदम ओके कंडिशनमध्ये. बघा फाय एक्स, हे बघा वन एक्स आहे, टू एक्स आहे, थ्री एक्स आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे मित्रांनो. हे बघा, इथे तुम्हाला बॅक कॅमेरा मी चालू करून दाखवतो. हे बघा, बॅक कॅमेरा पण एकदम वर्किंग कंडिशनमध्ये, काही प्रॉब्लेम नाहीये. हे बघा, चालू करून दाखवलंय, एकदम मक्कन सारखा चालतोय मित्रांनो. आणि हातामध्ये फोन पकडल्यावरती असं प्रीमियम वाटतं की तुम्ही काहीतरी हातामध्ये पकडलेलं आहे. आणि खूप हे बघा एकदम क्लासी लुक आहे, बघू शकता, कुठे डेंट वगैरे नाहीये, एकदम प्रीमियम आहे. एकदम असं वाटतं की पेटी पॅक आत्ताच बाहेरनं काढलेला आहे. सगळा पैसा मित्रांनो आपण पे करतो ना तो, तो या ऍपलचा आपण पे करतो आणि हे तीन कॅमेऱ्यांचा पे करतो. तर तुम्ही बघू शकता एकदम वर्किंग कंडिशन मध्ये आहे. बघा सफारी वगैरे पण आता त्या दादानी इथं विकत घेतलाय, तर तो आता त्याचा इकडे ऍपल I D टाकून वगैरे लॉग इन करतोय. तर तुम्हाला जर ऍपल वगैरेचे फोन हवे असतील तर तुम्ही इकडे येऊन नक्की विकत घेऊ शकतात. फिफ्टीन प्रो मॅक्स आहे, अजून पण त्यांच्याकडे व्हेरियंट होते, तर तुम्ही इकडे येऊन विकत घेऊ शकतात. भाई अपने पास कौन कौन से मॉडल मिलेंगे? सब में, ऍपल के सब में. हे बघा इथे वर्किंग कंडिशन, बघा इथे फोन सुद्धा आलेला आहे. नंबर मी शो नाही करू शकत तुम्हाला. हे बघा ते आता कॉलवर बोलतायत. तर बघा कॉलिंग वगैरे पण आहे त्याच्यात आणि ते आता कॉलवरती चेक करतायत. हे बघा या दादानी आता फोन केला, नंबर नाही दाखवू शकत पण बघू शकता एकदम वर्किंग कंडिशन मध्ये तुम्हाला इकडे फोन भेटून जाणार आहे. इकडनं बघा या गल्लीतून तुम्ही इकडे आले ना, हे बघा शालिमार टी हाऊस आहे ना, शालिमार टी हाऊसच्या बरोबरच इथे एक काकी बसतात, त्यांच्याकडे तुम्हाला सर्व फोन भेटून जातील. इवन बघा तिकडे एस ट्वेंटी थ्री साठी ठेवलेला आहे, त्याचा पण मी तुम्हाला रिव्ह्यू दाखवतो आता करून. तर तुम्ही इकडे येऊन हे वाले फोन सुद्धा घेऊ शकतात. हे बघा आत्ताच एकाने इथे बाय केलेला आहे फिफ्टीन प्रो मॅक्स, तर तुम्ही या इकडे आणि फिफ्टीन प्रो मॅक्स सुद्धा विकत घेऊ शकतात. मित्रांनो पुढे इथे तुम्हाला बॅग वगैरे पण भेटेल. तुम्ही मनालीला वगैरे केदारनाथला ट्रिपला किंवा तुम्ही ट्रिप प्लॅन करत असाल तर तुम्हाला इकडे भेटून जातील. हे बघा इथे लोक लोक विकत घेत आहेत. हे बघा यांनी ही बॅग विकत घेतलेली आहे. आणि इकडे बघा पंचवीसशे पासून चालू होत आहेत. अंकल कितने से स्टार्ट हो रहा है बॅग? दो हजार. अच्छा, हे बघा इथून दोन हजार पासून चालू होत आहेत. तर बघा एवढ्या सर्व बॅगेचे यांच्याकडे व्हेरायटी भेटणार आहे. आणि सगळे बघू शकतात प्रीमियम क्वालिटीच्या बॅगा दिसत आहेत. पंचवीसशे, अच्छा पंचवीसशे, तीन हजार, ओके, जो मोठेवाली चार हजारला आहे, ही तुम्हाला तीन हजार, ही दोन हजार. आणि हे बघा प्रीमियम एकदम बॅग, म्हणजे तुम्ही असे कुठे घेऊन गेलात पाच हजार का, पाच हजारला आहे बघा ती. तुम्ही बघा कुठे असे घेऊन गेले ना तर तुमच्या प्रीमियम लुक वाटेल एकदम, किंवा एअरपोर्टला वगैरे जाल वगैरे किंवा ट्रिपला वगैरे जाल ना तर खूप चांगला वाटणार तुम्हाला या बॅगी. बघू शकता तुम्हाला खूप कमी रेंजमध्ये इथे तुम्हाला अवेलेबल होऊन जाणार आहेत. आणि इकडे बघा एवढ्या प्रकारचे व्हेरायटीमध्ये बघू शकतात. कलर दाखवतो मी तुम्हाला एक एक. हे बघा दोन हजार रुपयामध्ये बघा या अशी तुम्हाला बॅगा भेटणार आहेत, तुम्ही इकडे घेऊ शकतात. आणि खूप छान आहेत बघा, प्रीमियम आहे बघा. तर मार्केटमध्ये बघा इकडनं हा मार्केट चालू होतो, या मार्केटमधून आल्यावरती तुम्हाला इकडे या बॅग वगैरे भेटणार. भाई गली का नाम क्या? chor bazaar जमुदा गल्लीमध्ये तुम्हाला हे भेटणार आहे. मी विचारला ॲड्रेस तर जमुदा गल्लीमध्ये या बॅगचं दुकान आहे. तुम्हाला या बॅगी वगैरे तुम्हाला इकडे भेटणार आहेत कमी रेटमध्ये ते पण. मित्रांनो चोर बाजारमध्ये चिमा स्ट्रीटमध्ये पुढे आल्यावरती इकडे तुम्हाला बघा लॅपटॉप वगैरे, लॅपटॉप नाही सॉरी कॅम्प्युटर वगैरे सुद्धा भेटणार आहे. त्यांनी सांगितलं आय फोरचे लॅपटॉप आहे इथे आणि फक्त तुम्हाला इथे पाच हजारमध्ये भेटणार आहे विथ सी पी यू आणि मॉनिटर. आणि शिवाय इकडे बाजूला सुद्धा आहे, हा डेमोसाठी त्यांनी ठेवलेला आहे, तो पण चालू कंडिशनमध्ये. त्यांना विचारलं आहे बा माऊस माऊस हलवून दाखवतो मी तुम्हाला. हे बघा टाईप वगैरे होत आहे आणि वर्किंग कंडिशनमध्ये. जर तुम्हाला इथे बाय करायचं असेल येऊन तर पाच हजारमध्ये हा तुम्हाला सेटअप भेटणार आहे. हा वेगळा सेटअप आहे, हा वेगळा सेटअप आहे, आय फोरचा आहे. तर तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. इथे आले तर तुम्हाला डिटेलमध्ये कळेल आणि बार्गेनिंगसुद्धा होऊन जाईल. तर तुम्ही येऊन इकडे हे सुद्धा विकत घेऊ शकता. इकडे बघा या गल्लीतून तुम्हाला पुढे यायचं आहे आणि इकडे हा सेटअप तुम्हाला इकडे विकत भेटणार आहे. जिम्मा स्ट्रीटमध्ये पुढे आल्यावरती बघा इथे व्हेरासिटीचे जॅकेटसुद्धा आहेत आणि ते पण खूप कमी रेटमध्ये, चारशे रुपये ते सांगतायत आपल्याला. आणि तुम्ही बोलला आले इकडे तर तुम्हाला अजून कमीमध्ये भेटून जाईल. हे बघा इथे लोकं विकत पण घेत आहेत आणि बघा एवढे प्रकारचे व्हेरायटीमध्ये तिकडे जॅकेट आहेत. तुम्हाला मी दाखवतो जवळनं. हे बघा एवढे बघा व्हेरियंटमध्ये आहे इकडे. हे बघा इकडे भरपूर लोकं घेत आहेत आणि खूप चांगले आहेत, थंडीमध्ये घालायसाठी खूप चांगले. आणि यावेळेस यावेळेस ना इकडे खूप चांगले चांगले कलेक्शन आलेत. मला हे सगळ्यात जास्ती आवडलेत आणि हे खूप चालतात वेरेसिटी जॅकेट, बघू शकता तुम्ही. आणि याच्यामध्ये तीन कलरसुद्धा अवेलेबल आहेत. अब मागे एक आहे आणि त्याच्या मागे बघा अजून एक आहे हा. तर सगळ्यात जास्ती मित्रांनो जे यूथची जी चॉईस असते मित्रांनो ती वेरेसिटी जॅकेटचीच असते. तर तुम्हाला इथे फक्त चारशे रुपयाला इथे वेरेसिटी जॅकेट भेटणार आहे. आणि बघा इकडे बघा अजून सुद्धा जॅकेट आहे बघा, हे बघा भरपूर प्रकारची व्हेरायटी आहे. जेवढे तुम्ही खालून काढाल ना तेवढे भारी भारी जॅकेट तुम्हाला इकडे भेटणार आहे. तर बघा त्या काकांनी पण घातलेले आहे, तसेवाले जॅकेटसुद्धा इकडे भेटतील तुम्हाला. तर लवकर लवकर या आणि इकडे येऊन जॅकेट विकत घ्या. मी तर म्हणेल की हे जॅकेट तुम्हाला घ्यायचं असेल खास तर तुम्ही हे जॅकेटसाठी येऊ शकतात. खूप भारी, बघायला पण चांगलं आहे आणि क्वालिटी पण चांगली आहे.
तर या लवकर लवकर घ्यायला. हे बघा लोक विकत घेत आहेत. मित्रांनो जमुनादास गल्लीमध्ये आल्यावरती इकडे बघा दोनशे दोनशे रुपयाला तुम्हाला इथे हेअर ड्रायरसुद्धा भेटतात आणि ते पण नोवाचे ब्रँडेडवाले आहेत, फक्त दोनशे रुपयाला बघा इथे भेटतात. एवढे बघा कोणते पण तुम्ही इकडनं घेऊ शकतात, फक्त दोनशे रुपये. आणि बघा मित्रांनो हे सुद्धा इथे मी कल्याणमध्ये आणि सी एस टीला वगैरे गेलो ना तर मला पाचशे रुपयाला हे दाखवत होतं, आवाज करणार हे असतं. मी इकडे पाहिजे तर दाखवून देईल की हे आयटम काय असतं. पाचशे सहाशे रुपयाला भेटतं, पण इथे फक्त तुम्हाला दोनशे रुपयाला भेटणार आहे. कोणाला गिफ्ट वगैरे द्यायचं असेल ना तर तुम्ही हे देऊ शकतात, खूप चांगलं आहे मित्रांनो. ऑनलाईन पण तुम्ही चेक कराल ना तर आठशे नऊशे असेच दाखवणार, पण इथे फक्त तुम्हाला दोनशे रुपयाला भेटणार आहे. तर इकडे येऊन तुम्ही घेऊ शकता जमुनादास गल्ली चोर बाजारामध्ये. आणि शिवाय इथे ट्रिमर वगैरे सुद्धा घेऊ शकतात. बाजूला बघा ट्रिमर सुद्धा आहे, हे बघा ट्रिमर दाखवतो मी तुम्हाला. मागच्या वेळेस सुद्धा दाखवलेलं, पण यावेळेस बघा आज क्वालिटीवाले जरा आलेले आहेत. मागच्या वेळेस जरा एकच क्वालिटीमध्ये होते, यावेळेस बघा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये इथे ट्रिमर आले. भाई अंकल क्या रेट रहेगा? वन फिफ्टी. बघा कोणतं पण घ्या, वन वन फिफ्टीमध्ये तुम्हाला इथे भेटणार आहे. मागच्या वेळेस जरा वेगळी क्वालिटीमध्ये होते, यावेळेस जरा हे वेगळे आहेत. फक्त दीडशे रुपये बघा, कोणता पण ट्रिमर वगैरे घ्या दीडशे रुपये फक्त. आणि हे बघा दोनशे रुपयाला हे भेटणार आहे. हे तुम्ही कुठे पण बघितलं ना सहाशे सातशेला भेटणार, पण इथं फक्त दोनशेला भेटणार आहे. आणि हे दाखवलं मी तुम्हाला, हे पण दोनशे रुपयाला. तर तुम्ही हे येऊन इकडे विकत घेऊ शकता. पुढे जाऊन बघूया अजून काय काय आहे. तर मित्रांनो पुढे बघा इथे शूजसुद्धा भेटत आहेत. आणि बघा लोफर विफरमध्ये बघा किती प्रकारचे व्हेरायटीमध्ये आणि खूप कमीमध्ये भेटत आहेत. फक्त दोनशे तीनशे रुपयाला तुम्हाला इथे लोफर भेटणार आहे. आणि किती व्हेरायटी बघा इथे तुम्हाला शूज एकदा मी दाखवून देतो. हे बघा जॉर्डनचे वगैरे शूजसुद्धा इथे आहेत बघा, क्वालिटीवाले शूज आहे बघा जॉर्डनचे. अजून दाखवतो मी तुम्हाला इथे बघा पुमाचे वगैरे शूजसुद्धा आहे, जॉगिंगवाले शूज. हे बघा इथे फिला विलाचे पण शूज आहेत, हे बघा बघू शकतात भरपूर आहे. आणि बघा तिकडे समोर बघा चांगले चांगले जे कलेक्शन आहे ते तिकडे समोर ठेवलेले आहेत, तेव्हा बघू शकतात. नायकीचे वगैरे शूज सुद्धा आहेत. हे बघा तुम्ही मॉलमध्ये वगैरे बघितले असतील मित्रांनो, पाच पाच दहा दहा हजारचे शूज तुम्हाला इथे फक्त दोनशे दोनशे तीनशे तीनशे रुपयाला भेटणार आहे. कलेक्शन बघू शकतात, हे बघा एवढे कलेक्शन आहे यांच्याकडे. हे बघा हे वाला पण तुम्ही पाहिला असेल बघा मॉल बिलमध्ये बघा ना नायकीचा आहे बघा. आणि ग्रीप पण चांगला आहे बघा, मी जवळ ना दाखवतो तुम्हाला, ग्रीप पण निघालेला नाही आहे, सोल वगैरे पण चांगला आहे. जॉगिंग वगैरेला किंवा तुम्ही असं पार्टी बिटीला वगैरे, पार्टीला नाही असं कुठे जात वगैरे असाल ना तर तुम्ही हे वाले घालू शकतात गार्डन बिर्डनमध्ये वगैरे. नायकीचे आहेत बघा, तुम्ही मॉलमध्ये वगैरे बघितले असेल ना तेच वाले शूज आहेत हे दोनशे दोनशे रुपयाला. हे बघा फिलाचे पण आहेत बघा, फिलाचे बघा, फिलाची फर्स्ट कॉपी आहे बघा, दोनशे दोनशे रुपये. हे बघा इकडे बघा वे कलर वगैरे सुद्धा आहेत, हे बघा बघू शकतात एवढे कलर आहेत. आणि समोर बघा भारी भारी ठेवलेले आहेत अजून.
नहीं परवड़ रहा है ना तो ना बोल. मैं तेरे को क्या बोला, नहीं परवड़ रहा है ना तो ना बोल, नथिंग मत छूतना तू.
हे बघा
दस दस रुक एक मिनट.
मित्रांनो तिथे भारी भारी ठेवलेले आहेत, तर तुम्ही इकडे येऊन मित्रांनो एवढे सगळे इकडे घेऊ शकतात. लोफरपासून तर नॉर्मल आपण घालतो तेवाले शूज इकडे तुम्हाला कमी रेटमध्ये दोनशे दोनशे रुपयाला भेटून जातील. मित्रांनो पुढे आल्यावरती ना मार्केटमध्ये इकडे बघा बिस्किट वगैरे सुद्धा होलसेलमध्ये तुम्हाला इकडे भेटणार आहे. बघा एवढे सगळे आयटम आहेत, खाण्यापिण्याचे आयटम वगैरे सुद्धा इथे भेटतात. ज्यूस वगैरे पण तुम्हाला इथे होलसेलमध्ये वगैरे भेटणार आहे. शिवाय इथे मित्रांनो बघा काजू वगैरे सुद्धा आहेत, काजू बदाम वगैरे ते सुद्धा तुम्हाला इथे होलसेल रेटमध्ये इथे भेटणार आहेत. हे बघा सगळे बघा एवढे आयटम आहेत इथे आणि खूप कमी रेटमध्ये वगैरे तुम्हाला इथे भेटणार आहे. हे बघा ते लोक इथून घेऊन चाललेले आहेत. एवढे सगळे आयटम बघा इथे होलसेलमध्ये तुम्हाला इकडे भेटतात. शिवाय तिकडे बघा अंजीर सुद्धा ठेवलेले आहेत, अंजीर पण इथे तुम्हाला भेटणार आहे. पुढे दाखवतो बघा, इथे बघा हे बाटल्या वगैरे सुद्धा आहेत बघा, बाटली वगैरे सुद्धा बघा एवढ्या मोठ्या मोठ्या बाटली. कितने का अंकल?
वो वायरिंग चला है.
एकशे वीसशे तीन घेतले का?
हाँ, वो लिए है.
अच्छा हां हां एकशे वीसला तीन बघा, क्वालिटी बघू शकतात मग गाईज, एकशे वीसला तीन आणि खूप छान वाटतात बाटली.
और है उनके पास बहुत है कलर. ये वाला रख दो.
एकशे वीसला तीन. हे बघा पुढे इकडे बघा हे सगळे आयटम सुद्धा आहेत बघा कमी रेटमध्ये. हे बघा एवढे सगळे आयटम म्हणजे मार्केटमध्ये मित्रांनो हे सुद्धा भेटतंय. हे बघा बिस्किट बिस्किट वगैरे, म्हणजे जे तुम्हाला साठ रुपयाला असेल तर ते इथे तुम्हाला तीस रुपये चाळीस रुपयाला भेटणार आहे कमी रेटमध्ये. हे लोक होलसेलमध्ये उचलतात म्हणून हे आपल्याला कमी रेटमध्ये सुद्धा देतात. बघा एवढे सगळे आयटम आहे, ओरिओ वगैरे बिस्किट वगैरे. <laughs> मी एक एक्झाम्पल देऊन समजवलं तुम्हाला. हे बघा इथे पण आहे. जर तुम्हाला डिटेलमध्ये पाहिजे असेल ना की मार्केटमध्ये एवढ्या सगळ्या वस्तू किती रुपयाला भेटतात तर तुम्ही कमेंट करून सांगा, मग मी तुम्हाला सांगेल मित्रांनो की हे सगळे आयटमचे रेट्स वगैरे काय आहेत.
तेरा दोस्त खो गया.
मी त्यासाठी एक स्पेशल ब्लॉग बनवेल, बघून घ्या आता फक्त की काय काय आयटम इथे भेटतात. तुम्ही कमेंट करा तर मी डिटेलमध्ये ब्लॉग बनवेल खाण्यापिण्याच्या आयटमवरती चोर बाजारच्या. तर आपण पुढे जाऊया आणि बघूया की पुढे अजून काय काय आहे. मित्रांनो हे बघा इथे ड्रोन सुद्धा विकायला आहे. हे बघा ड्रोन सुद्धा इथे तुम्हाला भेटणार आहे आणि इथे बघा ते मोबाईलवर ऑपरेट करून दाखवतात आपल्याला.
तो गाइस इधर पे देख रहे हो, इधर पे ड्रोन भाई हाथ में लिए हैं और इधर मोबाइल में पूरा वगैरह देख लो, पूरा कैमरा दिख रहा है एकदम मस्त।
ड्रोन वगैरे सुद्धा भेटणार आहे इथे. हे बघा इकडे मोबाईलवरती ते ऑपरेट करतायत आणि बघा ड्रोन ऑपरेट करतायत.
भाई इसको ऊपर भी करोगे?
भाई क्या रेट आहे?
भाई कंट्रोल नहीं आता, कंट्रोल में नहीं आता फिर अपने को नहीं आता है।
त्यांना उडवायला येत नाही, म्हणजे याला पायल हा हा लॉकडाऊन मध्ये शिकलेला पायलट आहे म्हणून त्याला उडवायला येत नाही ते.
अच्छा तुमको नहीं आता है। ये देखो कैमरा भाई, थोड़ा मेरे तरफ घुमा के दिखाओ तो.
भाई क्या रेट आहे?
हाँ ये देखो, ये देखो गाइस मैं दिख रहा हूँ
हे बघा ते दाखवतायत बघा आपल्याला समोर.
एकदम मस्त कैमरा क्वालिटी गाइस एकदम मस्त है, देख रहे हो फुल एकदम.
हे बघा कॅमेरा पण चांगला आहे. इकडे समोर बघा कॅमेरा लावलेला आहे आणि ते आपल्याला फ्रंटला दाखवतात.
ये देखो गाइस क्या मस्त है भाई.
भाई मेरे को दिखाओ कॅमेरा में. अच्छा बघा कॅमेरामध्ये बघा मी दिसतोय मित्रांनो. हे बघा हा हे बघा कॅमेरामध्ये मी दिसतोय.
ये देखो गाइस ये भी दिख गए.
कॅमेरा क्वालिटी सुद्धा एक नंबर आहे.
कैसे भाई कैसे?
सोलह सौ।
सोळाशे रुपये फक्त गाईज, सोळाशे रुपये.
ये देखो गाइस, सिर्फ सोलह सौ रुपये में आपको आ जाएगा
तुम्ही समोर आले तर बार्गेनिंग सुद्धा करून भेटेल.
लो पूरा जुम्मा बाजार कवर करो इससे।
होलसेल में, होलसेल
<laughs> बघा
सोलह सौ रुपया।
रेट है। दिखाना भाई एक बार,
सोळाशे रुपयामध्ये फक्त तुम्हाला इकडे भेटणार आहे.
ये देख लो, देख लो गाइस, एकदम मस्त।
सोळाशे रुपयामध्ये काय भेटणार? आणि कॅमेरा क्वालिटी तो सुद्धा चांगली आहे.
इसका कैमरा कैमरा इधर है, ये देखो सोलह सौ रुपये में गाइस, इतना सस्ता तो आपको कहीं नहीं मिलेगा, सिर्फ भाई के इधर ही मिल सकता है।
हा बघा इथे समोर कॅमेरा आहे गाईज, सोळाशे रुपयामध्ये फक्त. एक नंबर आयटम आहे.
देख लो
भाऊ भाऊच्या दुकानावरती या आणि तुम्हाला इकडे भेटून जाईल. तिकडनं चोर बाजारमध्ये एंट्री केल्यावरती गाईज इकडे तुम्हाला हे शॉप भेटेल.
कैमरा क्वालिटी गाइस, फालतू कैमरा एक नंबर था भाई। देख लो इधर से आपको और भी बहुत सारे मिल जाएंगे, हेयर ड्रायर वायर, वॉच स्मार्ट वॉच भी मिल जाएंगे।
आणि बघा इकडे भेटून जाईल फक्त सोळाशे रुपये. आणि बघा एवढे सगळे आयटमसुद्धा आहेत. मला आता ती वॉच आवडली, ती वॉच विचारतो काय प्राईज आहे आणि तुम्हाला जवळनं दाखवतो की ती वॉच कशी आहे आणि काय आहे.
ये सब देखिए, ये सब देखिए क्या मस्त मस्त।
हे एवढे वॉचचे कलेक्शन आहे यांच्या इथे आणि मला ही सगळ्यात जास्त आवडली आहे. मी इकडे येईल ना तेव्हा ही विकत घेईल आणि खूप छान आहे. भाई अपने पास कौन कौन से कलेक्शन है?
कोई भी लो आठ सौ रुपया,
ये दिखाओ जरा, कोई वॉच दिखाओ एक, कोई प्रीमियम है ना? हे बघा प्रीमियम आहे आणि चालून आहे.
टाइटेनियम अलग क्वालिटी एकदम, AMOLED display,
कौन सा? AMOLED display. तेव्हा एकदम वर्किंग कंडिशनमध्ये डिजिटल डिस्प्लेसोबत भेटणार आहे तुम्हाला.
ये क्या है भाई?
एक नंबर आहे बघा क्वालिटी.
remote
किसका
ड्रोन का
हे बघा
ड्रोन का रिमोट है वो? आप तो फोन के कर रहे थे ना?
फोन से भी उड़ा सकते हो, इससे भी उड़ा सकते
भाई, क्या प्राइस रहेगा?
अच्छा,
हो। टी शर्ट का साढ़े, टी शर्ट का साढ़े
फक्त अठराशे रुपयाला तुम्हाला भेटणार आहे. तुम्ही इकडे प्रत्यक्ष आले तर बार्गेनिंग सुद्धा करून भेटणार आहे. भाई एक दिखाओ ना गोल्ड में कोणसा तो.
गोल्ड में देख लो,
गोल्डमध्ये बघूया आता आपण. हो वाला दिखाओ कोई. हां आता गोल्डमध्ये पण आहे बघा, जवळनं दाखवतो तुम्हाला एकदम वर्किंग कंडिशनमध्ये.
साइज है ये ये लाइट है.
बघा दाखवत आहेत ते आपल्याला. हातामध्ये घातलं ना तर असं एकदम प्रीमियम लुक येईल तुमच्या हाताला की काहीतरी घातलंय करून. हे बघा दाखवतो मी तुम्हाला जवळनं. अठराशे रुपये याचे पण सांगतायत, पण कमीमध्ये होऊन जाईल जवळनं. जर तुम्ही इथे बार्गेनिंग करायला आले तर कमीमध्ये होऊन जाईल गाईज. आणि शिवाय बघा इथे ट्रिमर वगैरे सुद्धा आहे आणि ट्रिमर पण बघा क्वालिटीवाले आहेत, म्हणजे प्रीमियम आहेत बघा एकदम.
चलो साठ रुपया, साठ रुपया, साठ रुपया. ये सेंसर है, ये अंधेरे में चालू होता
दीडशे रुपये रुपयाला तुम्हाला इकडे भेटणार आहेत ट्रिमर. शिवाय इथे मसाजर वगैरे सुद्धा आहे बघा, मसाजर सुद्धा इथे अवेलेबल आहेत. आणि वॉच मला खूप जास्ती आवडले. माझा विचार चाललाय की ही वॉच मी विकत घेतो इथून. आणि बघा तिकडे समोर ना एअरबड्स वगैरे सुद्धा ठेवलेले आहेत बघा लाईनमध्ये. आणि हे ट्रेंडिंग वॉच सुद्धा आहेत, मी मागच्या तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं असेल, ते वॉच सुद्धा इथे अवेलेबल आहेत. हे बघा
ये क्या है भाई?
स्ट्रेटनर ऑनलाइन जो अभी वो डिमांड में चल रहा है, कोम स्ट्रेटनर चार सौ रुपया.
स्ट्रेटनिंग मशीन, बस स्ट्रेटनिंग मशीन भी है. कितने का है?
चार सौ।
चार सौ. चारशे रुपये. जर तुम्ही चारशे रुपये मेकअपवाले वगैरे तुम्ही असाल ना तर तुम्हाला माहिती आहे की स्ट्रेटनिंग मशीन तुम्हाला लागते, तर चारशे रुपयाला इथं स्ट्रेटनिंग मशीन भेटणार आहे तुम्हाला नोवाची.
इतना सस्ता नहीं मिलेगा, कहीं नहीं मिलेगा।
अवेलेबल है, कोई भी चाहिए इसमें आठ सौ रुपया कोई भी लो.
मसाजर वगैरे पण कोई भी मसाजर आठ सौ में. आठशेमध्ये बघा कोणतं पण मसाजर तुम्हाला इथे भेटणार आहे. मला घड्याळ जास्ती आवडली आहे, तर हे बघा घड्याळमध्ये बघा अल्ट्रा टू वाली पण आहे.
एयर मैक्स भी मिलेगा जो आपको कहीं पूरी मार्केट में नहीं मिलेगी वो क्वालिटी है.
तर अच्छा स्पीकर भी है, हेडफोन हेडफोन
नहीं, हेडफोन हेडफोन
पूरी मार्केट में जो क्वालिटी अवेलेबल नहीं है वो
अच्छा. अरे भाई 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 ॲपल का? अरे भाई बघा ॲपल एअरफोन ॲपल जिम वाले ज़्यादा पहनते हैं ना.
सबसे टॉप क्वालिटी. जिम वाले इधर ऑफर का साडे सव्वा का साडे फटाफट जिम वाले
वॉच कितने के वो?
कितने का भाई?
लो साठ साठ रुपये में निकालो. एयर मैक्स तेरह सौ रुपया सब ओजी क्वालिटी है.
तेराशे रुपये फक्त. ओजी क्वालिटी बघा, तेराशे रुपये ॲपलचे. वाव यार, हे बघा एअरपॉड मॅक्स तुम्हाला इथे भेटतात फक्त तेराशे रुपये बघा.
लो साठ रुपया साठ रुपया
आणि ते पण प्रीमियम क्वालिटीवाले.
खोल के दिखा रहे भाई, खोल के दिखा रहे, तो देख रहे हो भाई, निकाल रहे हैं एयरपोर्ट खोल के दिखा रहे हैं।
त्याच्यामध्ये तुम्हाला कलरसुद्धा भेटणार आहे. भाऊ आपल्याला सांगतोय बघा आता.
हेडफोन है, काफ़ी ज़्यादा मस्त है एकदम।
आता ते खोलून दाखवत आहेत बघा आता आपल्याला.
ऊपर से तो काफ़ी ज़्यादा एप्पल का है, ऊपर से
लो साठ रुपया साठ रुपया साठ रुपया
अरे भाई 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 प्रीमियम है एकदम, देख सकते हो प्रीमियम है एकदम.
एप्पल का है, ये देख रहे हो, देख लो गाइस क्या मस्त एकदम दिख रहा है फुल एकदम।
आता ओपन करून दाखवतोय. पॅकिंग बिकिंगमध्ये बघा, पॅकिंग पण बघा कसलं भारी केलेलं आहे.
देखो गाइस पैकिंग वगैरह इसका देखो कितना ज़्यादा तगड़ा है,
अरे भाई बघा त्याने ओपन करून दाखवलंय आपल्याला खास. बघू शकतात बघा किती भारी आहे.
देख रहे हो इतना ज़्यादा काफ़ी ज़्यादा तगड़ा लग रहा है।
लो साठ रुपया साठ रुपया साठ रुपया
तेराशे रुपयाला तुम्ही काय घेणार?
फुल एकदम तेरह सौ रुपये में काफ़ी ज़्यादा मस्त है।
तुम्ही नॉर्मल असे घ्यायला जातात बोट बीटचे, ते सुद्धा तुम्हाला दोन हजार रुपयाला भेटतात. पण इथे फक्त तेराशे रुपयामध्ये तुम्हाला बघा ॲपलचे भेटणार एअरपॉड्स मॅक्स.
लो सव्वा का साठ सव्वा का साडे
तर घेऊ शकतात. आणि तुम्हाला जर तुमच्या इथे पटेली करायची असेल ना तर तुम्ही हे नक्की घेऊ शकतात बघा एअरपॉड मॅक्सवाले दादाकडे.
लो साठ रुपया साठ रुपया साठ रुपया लो टी शर्ट का साडे टी शर्ट का साडे मिल जाएगा, जो कलर चाहिए मिल जाएगा.
आणि इसमें कलर भी है ना भाई? दो दो कलर है क्या? अच्छा, जो कलर चाहिए वो मिल जाएगा. बस भाई के आप दुकान पे आपको आना है और ये भी आपको मिल जाएगा.
लो सव्वा का साठ सव्वा का साडे
और भाई एड्रेस बताने का रहेगा ना तो पटेल जूस सेंटर है, वहाँ से वहाँ से आना है आपको.
साठ रुपया साठ रुपया साठ रुपया
तो गाइस ये जो आप लोग हेडफोन देख रहे हैं एयरपोर्ट्स,
और यहाँ पे ये भाई आपको मिल जाएंगे. यहाँ पे यहाँ पे शॉप लगाया है उन्होंने,
लो टी शर्ट का साडे टी शर्ट का
ये एप्पल का है,
तो ये आपको यहाँ
साडे.
देख रहे हो काफ़ी ज़्यादा कितना मस्त दिख रहा है।
पे इनके शॉप पे ये सब इतने आइटम अवेलेबल हो जाएंगे.
इसका पैकिंग वगैरह देखो, पैकिंग वगैरह और इसमें।
So that's the video guys. मी तुम्हाला सर्व दाखवलेलं आहे. मला जे वाटलं तुम्हाला दाखवायचं ते सर्व मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि फ्रूट फ्रूटवरती आणि बाकीचे जे किराणा वगैरे आयटम होते, जे ओरिओ बिस्किट वगैरे होते, फ्रुटी वगैरे होत्या, ह्याच्यावरती तुम्हाला डिटेलमध्ये जर ब्लॉग पाहिजे असेल किती रुपयाला वगैरे भेटतं बदाम वगैरे, परत अजून कपड्या बिपड्यांवरती जर तुम्हाला स्पेशली ब्लॉग हवा असेल ना तर मला कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला पार्ट टू चोर बाजारचा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मला सांगा मित्रांनो नक्की की तुम्हाला ब्लॉग कसा वाटला. आणि पार्ट थ्री जर तुम्हाला हवा असेल तरी पण कमेंट करून सांगा. आणि स्पेशली जर कपड्यांसाठी आणि बाकी मी जे सगळे आयटम दाखवलेले आहेत किराणावाला, जे ओरिओ बिस्किट वगैरे जे होलसेलमध्ये भेटत होते, याच्यावरती जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करून नक्की सांगा. मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye.
Bye bye, tata, good bye.